Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण फ्लॉवर मटरची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे फ्लावर घेतलेले आहे एक वाटी भरून, हे मटर घेतलेले आहेत अर्धी वाटी, हे फोडणीसाठी साहित्य घेतलेत, अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे, दोन तीन तेजपत्ताचे पानं घेतलेले आहेत, हे टोमॅटो घेतलेले आहे एक प्युरी करून घेतलेले आहे मिक्सरमध्ये, एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, आलं लसूण पेस्ट घेतलेलं आहे एक चम्मच, घरगुती कोळी मसाले एक चम्मच घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे, दही घेतलेले आहे दोन चम्मच, कोथिंबीर घेतलेली आहे आणि तेल घेतलेले आहे. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला. आपण फोडणी करूया. तर तेल घालते, दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की फोडणीचे साहित्य घालते, जिरा आणि तेजपत्ता. आता कांदा घालते. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला आहे. आता आलं लसूण पेस्ट घालते, ती पण थोडी परतते. आता आलं लसूण पेस्ट चांगली परतली, आपण मसाले घालूया तेलावरती. त्याच्याने आपल्या भाजीला चांगला कलर येते तेलावरती मसाले घातल्यावर.
आणि टोमॅटो प्युरी घालते. तेल सुटेपर्यंत आपल्याला प्युरी परतायची आहे, शिजवायची आहे चांगली. टोमॅटो प्युरी आपली चांगली परतली, तेल सुटलं आपल्या भाजीला. आता आपण दही घालूया. चांगलं मिक्स करून घालायचं आहे, दही फेटून घालायचं आहे. दोन चम्मच चांगलं दही घेतलेलं आहे. पटापट पटापट मिक्स करायचं आहे आपल्याला भाजीमध्ये. हे दोन मिनटं चांगलं शिजवून घेऊया. आता दही आपले दोन मिनटं परतले, पण फ्लॉवर घालूया. फ्लॉवर चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. ग्रेव्हीमध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. असं फ्लॉवर बरोबर मटरसुद्धा घालते मी शिजायला. मी सगळं कच्चंच घेतलं आहे मटर आणि फ्लॉवर. तुम्हाला हळद टाकून थोडं बॉईल करायचं असेल फ्लॉवर तर करू शकता तुम्ही. मी फ्रोझन मटर वापरलेत, तुम्हाला फ्रेश घालायचे असतील तर घालू शकता तुम्ही. आता मीठ घालते, चवीनुसार मीठ घालते, मिक्स करते.
आता थोडं अगदी पाणी घालायचं आहे आपल्याला भाजी शिजवण्यासाठी आणि चांगली वाफेवरती शिजवायची आहे भाजी झाकण ठेवून. दोन तीन मिनटं आम्ही झाकण ठेवलेले आहे. दोन तीन मिनटं झालेले आहेत. चांगलं पाणी सुटले आपल्या भाजीला. अजून दोन मिनटं आपण झाकण ठेवूया. चांगली मऊ शिजणार आहे भाजी आपली. अजून दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता आपली भाजी चांगली शिजलेली आहे. मला सुकी भाजी बनवायची आहे. तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता अजून. तर मी कोथिंबीर टाकते आणि गॅस ऑफ करते. आपली भाजी तयार आहे. अशा प्रकारे आपली मटर फ्लावरची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि Koli Kitchen Recipes ला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.